संसदेत दोन लोकांनी घुसून गोंधळ घातला यावरून संसद सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झाला असल्यानं विरोधी पक्षांच्या खासदारांनी चर्चा करण्याची मागणी लावून धरली होती. सरकारला संसद सुरक्षेवर प्रश्न विचारल्यानं काँग्रेससह अन्य विरोधी पक्षांच्या एकशे शेहेचाळीस खासदारांना हुकुमशाही पद्धतीनं निलंबित केलं आहे, असा आरोप धुळे काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी केला आहे. हुकुमशाही व मोदी सरकारचा यावेळी काँग्रेस पक्षातर्फे निषेध करण्यात आला आहे. लोकशाहीच्या राज्यामध्ये गेल्या सत्तर वर्षात कधी नव्हे असा प्रकार घडला असून संविधानाच्या, लोकशाहीचा मूल्यांचा या ठिकाणी खून करण्यात येत असल्याचा आरोप श्याम सनेर यांनी केला आहे.
देशामध्ये संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू होतं. या अधिवेशन काळामध्ये देशाच्या सुरक्षा व्यवस्थेकडून फार मोठी अक्षम्य चूक झाली आणि झालेली चूक लपविण्यासाठी भारतामध्ये या लोकशाहीच्या राज्यामध्ये कधी नव्हे असा जो प्रकार घडला, या प्रकारामुळे एकशे शेहेचाळीस खासदारांनी जेव्हा सुरक्षेच्या संदर्भामध्ये जाब विचारला, ह्या गोष्टीचा या देशाचे महामहिम पंतप्रधान महोदयांना राग आला आणि त्यांनी जनतेतून निवडून दिलेले जवळपास राज्यसभा आणि लोकसभेचे एकशे शेहेचाळीस खासदारांचं निलंबन केलं. आणि खऱ्या अर्थानं या लोकशाहीच्या देशामध्ये अशा प्रकारचं निलंबन करण्याचा हा पायंडा जो सत्तर वर्षामध्ये कधीही कर केला गेला नाही. लोकशाही मूल्य, संविधानांचं मूल्यांचं या ठिकाणी दिवसा ढवळ्या खून केला जातो आहे, लोकशाहीचा गळा घोटला जात आहे आणि म्हणून असे प्रकार भविष्यामध्ये घडू नयेत म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देणार आहोत की या देशातलं संविधानाच्या तत्वावर आधारित आमची लोकशाही आहे आणि लोकशाही जोपर्यंत जिवंत राहील तोपर्यंत खऱ्या अर्थानं भारतातला लहानातला लहान घटक आपल्या मागण्यांसाठी आंदोलनाच्या भूमिकेतून वावरत राहील. आणि म्हणून आज या देशामधलं जे राजकारण आहे हे संपूर्णपणे हिटलरशाहीकडे जात आहे आणि म्हणून आम्ही या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आवाज उठवतो आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊ की तात्काळ या खासदारांचं निलंबन रद्द व्हावं. खातं असेल, सुरक्षा विभाग असतील, याच्यामधलं हे पाप लपवण्यासाठी दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवण्याची प्रथा या देशामध्ये बंद करावी, ही आज आम्ही जाहीरपणानं धुळे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि संपूर्ण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, तसेच महाराष्ट्राचे नेते आदरणीय पटोले साहेब, आदरणीय थोरात साहेब आणि कार्याध्यक्ष आमचे नेते कुणाल बाबांच्या नेतृत्वाखाली हा लढा, हा विचारांचा लढा अजून आम्ही जिल्ह्यामध्ये तीव्र करू.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.